जय शिवराय. मी सरनोबत वंशज Laukik Gole. काल मी Korigad म्हणजेच Korigad इथे दुर्ग भ्रमंतीसाठी गेलो होतो. भ्रमंती करत असताना मला ज्या गोष्टी निदर्शनात आल्या,
दगडी काढतोय. हे बघा, म्हणजे काम कशा पद्धतीचं काम असेल हे बघा. बाकी काही नाही करत मी. हे बघा, सिमेंट म्हणजे मला स्टिक पणचा पण वापर करावा लागत नाही. इथं हाताने पूर्ण बांधकाम निघलं जातं.
वरती त्यांनी बाबा सोन्याचं मिश्रण आणि गुळाचं मिश्रण आणि शिशाचं मिश्रणचं ओतून त्याच्या खालीमध्ये कपच्या टाकल्या होत्या. तर हे करत असताना मी म्हटलं चला आता हे काम तर झालेलं आहे, चांगलं झालं आहे, त्या हाताने उचकडायचा प्रयत्न केला तर मी हात लावला तर ते सगळं पडलं.
पडलं.
म्हणजे असं तिथे जे होतं ते वाळूचा ढिगारा लावल्यासारखं तिथं फक्त लावलेलं होतं आणि त्याच्यावर आणि ते सुकून ते पूर्ण खराब झालेलं काम होतं. मी हाताने पहिली ते वाळूसारखं म्हणजे वाळूसारखं झालेलं ते सगळं मिक्स केलेलं होतं, ते साईडला काढलं आणि त्यानंतरनी हे बांधकाम केलेलं एक एक दगड मला हाताने उचलत निघत होता. नाही तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताच आता हे कशा निकृष्ट दर्जाचं काम होतं. तर एवढं नालायकपणा केलेलं म्हणजे गडाला कुठेतरी निधी येतो, निधी सरकारने उपलब्ध केल्यानंतर इथेही भ्रष्टाचार होत असेल तर कुठेतरी ही लाजीरवाणी गोष्ट आहे.
लाजिरवाणी गोष्ट खूप जास्त.
मराठे म्हणजे प्रत्येक वेळेस मराठी माणूस ओरडत असतो. आता हे तर झालं, मी ह्याच्याबद्दल सांगेलच तुम्हाला. नंतर मी तिथे अजून एक व्हिडिओ, आता ही व्हिडिओ बघा की याच्यामध्ये दोन तटबंदी आहेत, त्याला जॉईन करतात आणि ते जॉईन करत असताना त्याला अशी जॉईन नाही करायला लागत, तर त्याला काहीतरी गुताव कपलिंग करावं लागतं.
पुढं आल्यानंतर इथे बघा, म्हणजे इंजिनियर असतात कुठेतरी दोन भिंत जुने बुरुजाची भिंत आहे, एक नवीन भिंत आहे.
ते गुताव अशा प्रकारचं एका एका एक दगड असं केल्यानंतर हे गुताव चांगलं होतं, इकडे तिकडे जात नाही ते.
या दोन्ही भिंतींच्या मध्ये कुठेतरी गुताव करावा लागतो, हे मला थोडंफार माहिती आहे.
अशा पद्धतीने त्या तटबंदींची किंवा भिंतीचं बांधणी केली जाते.
सिव्हिलमध्ये म्हणजे
तर ह्या व्हिडिओमध्ये असं दिसतं की तुम्ही पाहत असाल आता कशा घाणेरड्या पद्धतीचं, म्हणजे तिथं इंजिनियर असावा हे असावा, अशा चुकीच्या पद्धतीने काम होतं आहे.
हा गुताव कोणत्याही प्रकारचा नाही, तटबंदी टिकणारच नाही. म्हणजे दोन भिंतीला म्हणजे जुनी भिंत, जुनी तटबंदी आणि नवीन तटबंदी त्याच्यामध्ये कुठेतरी पडणार आणि
ही तटबंदी वर्षाच्या आतमध्ये पडणार आहे आणि ह्या तटबंदीला चुकून जर एखादं असं टेकून जर उभा राहिला आणि ह्या तटबंदी
टेकून उभं राहिलं.
तेवढं मला माहिती आहे, त्याच्यावर आणि या दोन भिंतीमध्ये नवीन बांधकामामध्ये आणि जुन्या बांधकामामध्ये गुताव करावा लागतो, जे की केलेला आहे.
सकाट तो पूर्ण खाली पडला तर ह्याला जबाबदार कोण असेल? म्हणजे उद्या प्रश्न हाच उमटेल की बाबा किंवा करणार नाही. ही तर गोष्ट झाली. आता ना अजून एक गोष्ट म्हणजे माझ्यासमोर आली की ज्यावेळेस एखादा बुरुज असतो त्याची पायाभरणी असते, म्हणजे जवळ आपल्याला हेच माहिती आहे ज्यावेळेस पाया मजबूत असतो त्यावेळेस इमारत चांगली उभी असते.
आता हे माल ह्याच्यावर टाकणार ना, आणि माझं खालची खाली काय भरलंय इकडे कोण इकडं कारवाई होईल मी पोलिसांना दोन मिनिटात खालून बोलवेल. ये इकडं कोण आहे कामगार, कोण करते इथं काम, कोण करते इथं बांधकामाचं, मिस्त्री कोण येतं या मिस्त्रीकडं.
त्यावेळेस त्या तटबंदीचा पाया बांधणीचं काम चालू होतं त्यावेळेस मी त्या समोरच्या एका व्यक्तीला, ठेकेदाराचा जो कोणी सुपरवायझर असेल त्याला मी जवळ बोलवलं. तो त्या त्या सुपरवायझरचं नाव सांगतानाच त्यांनी नाकारलं आणि ते नाकारत असताना त्याला विचारलं की बाबा मला आता हे खोदून दाखव, इथं खांदून दाखव की येतं किंवा हा माल काढून दाखव मला याच्या खाली काय केलं आहे. आता तुम्ही या व्हिडिओमध्येच बघा, त्याला मी बोलवलं, त्या मिस्त्रीला बोलवलं की बाबा एक वार त्याला मी विचारतो की बाबा इथं का का अशा पद्धतीने काम केलं नाही, म्हटलं असंच असतं, एवढाच माल भरला आहे, माल भरला आहे की मग त्याला अजून उकरायला लावलं. तर त्याच्यामध्ये सरळ दिसतंय की त्या गडावर त्या दोन दरवाजांच्या मध्ये कुठल्याही प्रकारचं मटेरियल भरलेलंच नाही आहे. म्हणजे बघा सर, इथं जर ते पाणी जाऊन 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 कुठे ते म्हणजे सगळं तळतला भाग आहे ना, तिथंच पाणी जाणार आहे सगळ्या गडावरचं, तर ते कुठेतरी ते ढासळलं आणि ते बुरुज पडायला किती वेळ लागणार आहे? म्हणजे पुन्हा आपण म्हणणार की बाबा पावसाच्या पाण्यामुळं, पाऊस अतिवृष्टीमुळं तिथला बुरुज खचला आणि ती तटबंदी पडली.
पडली, बरोबर.
म्हणजे चुकीच्या पद्धतीने काम होतं आहे, त्याला जबाबदार म्हणजे परत पुन्हा म्हणणार की त्याला जबाबदार ठेव, म्हणजे त्याला कारणीभूत कोण? पाऊस.
पाऊस.
पण हे नालायक ठेकेदार नाही, त्याला कारणीभूत आहे पाऊस.
पाऊस.
पावसामुळं तटबंदी तिथला तो भाग खचला आणि ती तटबंदी ढासळली.
ढासळली.
म्हणजे ती तटबंदी म्हणजे चोर दरवाजापासून म्हणजे पूर्ण साधारणतः दीड किलोमीटरची तटबंदी आहे. न्यूजला हीच बातमी आहे की बाबा गड भ्रमंती करत असताना किंवा पर्यटनामध्ये पर्यटनासाठी आलेला व्यक्ती, गड फिरायला आलेला व्यक्ती बुरुजावरून तटबंदीला तटबंदीवरून कोसळल्याने तो त्याच्यासोबत खाली जाऊन त्याचा मृत्यू झाला. ही अशी घटना दिसेल की बाबा ज्या सरकार ज्या काही ठेकेदार होता त्यांनी रोपवेच्या साहाय्याने ट्रॅक्टर गडावर घेऊन गेला, पण त्याला कुठेही कसल्याही प्रकारचं टॉयलेट बाथरूम, मी हे टॉयलेट बाथरूमचं का बोलतो आता, कारण की हे टॉयलेट बाथरूम तो गडावर घेऊन जाऊ शकला असता.
ओके. हं. हं.
आणि त्या गडावर जी दोन तळी आहेत आत्ता सध्या, बरं त्याच्यामध्ये पाणी, लोक पाणी पिण्यासाठी वापर करतात, तर त्या तळ्याच्या काठाने हागणदारी गेलेली आहे. म्हणजे गड तू म्हणला काय हागण्यासाठी दिल्यात का कशासाठी दिल्यात? एवढे घाणेरडं कृत्य म्हणजे लाज वाटण्यासारखे की गडावर हागणदारी म्हणजे त्या जो कोणी ठेकेदार आहे त्याला लाज वाटली पाहिजे. त्या गडावर गेलं तर सगळी हागणदारी दिसते, बरं, तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे मी माझ्या हातामध्ये तुम्ही बॉटल बघताय दारूची, म्हणजे बिअरची बॉटल आहे. ज्यावेळेस कोरीगडचा महा महादरवाजा असेल, गणेश दरवाजा, तिथे मी असताना दरवाजाच्या अगदी खाली तिथे एक बिअरची बॉटल पडलेली होती. म्हणजे ही बिअरची बॉटल गडावर येते कशी, त्याला जबाबदार कोण आहे? म्हणजे ह्याला म्हणजे बोलल तेवढं खूप कमी आहे की ज्यावेळेस आपण प्रत्येक वेळेस मावळा असेल किंवा शिवाजी महाराजांचं काम करणाऱ्या एखादा संघटना असेल, ते प्रत्येक वेळेस वारंवार ओरडत असतील की गडावर जाण्यापूर्वी बॅग चेक करायला हव्या, तिथं चेकपोस्ट असावं, प्रत्येकाला चेक केल्याशिवाय गडावर कोणालाही पाठवायचं नाही. तर अशा प्रकारची उपाययोजना राबवलीच पाहिजे, नाहीतर हा गड म्हणजे दारूचा अड्डा होणार आहे. म्हणजे आता तेच झालेलं आहे, Korigad म्हणजे दारूचा अड्डा, Korigad म्हणजे भ्रष्टाचाराचा अड्डा. म्हणजे प्रत्येक गड हा महाराष्ट्रातला असू द्या किंवा देशातला असू द्या, तो भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचा अड्डा आणि दारूचा अड्डा झालेला आहे. आता हे झालं, त्याच्यानंतर मी तुम्हाला मी जे सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे गव सरकारने त्या गडासाठी किती निधी उपलब्ध केलेला मी तुम्हाला ते वाचून दाखवतो. माझ्याकडे हा जी आर आहे, मी तुम्हाला जी आरची कॉपी तुम्हाला दाखवेल. म्हणजे आता ह्या टेंडरची कॉपी माझ्याजवळ आहे. Korigad Korigad किल्ला या जी आरमध्ये असा उल्लेख आहे. आंबवणे तालुका मुळशी जिल्हा पुणे, राज्यस्तरीय स्मारकाचा जतन दुरुस्ती कामाच्या करिता बारा कोटी सहा लाख रुपये इतका रकमेचा अंदाजपत्र संदर्भ क्रमांक एक शासनाच्या निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे ज्यावेळेस ह्या गडाची डागडुजी करणे, पुनर्बांधणी करणे यासाठी बारा करोड सहा लाखाचा निधी उपलब्ध केला होता. त्याच्यासाठी टेंडर लावलं. टेंडर हे झाल्यानंतर टेंडरमध्ये एल वन एल वेट बीट म्हणजे सगळ्यात कमी टेंडरची कॉस्ट भरणं, स ते एल वन नुसार ह्या कंपनी म्हणजे मी आता कंपनीचं नाव सांगतो, साई प्रेम कन्स्ट्रक्शन लातूर, ह्या कंपनीने हे काम मिळवलं.
ओके, लातूरची.
आता लातूरची कंपनी होती, ह्या कंपनीने ते काम मिळवलं. आता हे काम मिळवण्यासाठी आता त्या कंपनीला हे काम गेलं, सर्वात कमी बीट केलं असेल नक्कीच, म्हणजेच त्या कंपनीला ते काम भेटलं.
भेटलं असेल.
आता ह्याच्यामध्ये उल्लेख आहे. आता हे काम त्यांना भेटल्यानंतर त्यांनी काय केलं की बाबा गडाला काम करा म्हणजे का ॲक्च्युअल काम करायला थोडंसं वेळ होतो. मग हे वेळ वेळ जात असताना कुठेतरी जे कच्चा माल असेल आणि ह्या गोष्टीच्या किमती कुठेतरी वाढतात, ह्या कमी जास्त होत असतात. किंवा एखादं काम करता करता म्हणतात की बाबा ह्याच्यामध्ये हे पण काम होऊन जाईल, म्हणजे हाताशी हेही काम होऊन जाईल.
हे काम होईल.
आता ह्यांनी काय केलं, या कंपनीने <clears throat> ते कामाचं पुन्हा एस्टिमेट केला आणि सुप्रमा दाखल केली, सुधारित प्रशासकीय मान्यता. त्याचा अर्थ असा होतो की म्हणजे बाबा गडाला जरा बाबा अजून काम वाढतं आहे, तुम्ही तडजोड करून त्याच्यावर अजून आपल्याला निधी उपलब्ध करता येतो. म्हणजे त्यांनी काय केलं, त्याच्यानुसार त्यांनी चौदा करोड अडतीस अडतीस लाख रुपये अशा रकमेचे अंदाजपत्र दिलं सरकारला. सरकारने सांगितलं बाबा किती तुम्हाला ह्याला लागेल, अजून हे काम होतं आहे किंवा कॉस्ट वाढली असेल किंवा काम ॲड ऑन करायचं आहे आपल्याला, त्याचे किती कोटेशन वाढू शकतं. मग त्यांनी पुन्हा सुधारित किती दिलं, चौदा करोड अडतीस लाख रुपयांचं त्यांनी गव्हर्नमेंटकडे सादर केलं.
म्हणजे परत दोन करोड वाढवले, अडीच करोड वाढवले.
अडीच करोड रुपये वाढवण्यात आला वाढवण्यात आला. या अशा पद्धतीने नंतरनी हे होतं, हे जे काम चालू होतं पुरातत्व वास्तू संग्रहालय वा संग्रहालय यांच्या म्हणजे यांच्या संदर्भित म्हणजे ह्यांनी ह्यांच्या अंडरमध्ये काम चालू होतं पुरातत्व विभागाच्या. आता क्रमांक तीनच्या पत्रान्वये केलेली त्यानुसार Korigad किल्ला आंबवणे तालुका मुळशी जिल्हा पुणे या राज्यस्तरीय स्मारकाच्या जतन आणि दुरुस्ती कामासाठी आवश्यक एकूण रुपये दोन करोड पंचेचाळीस लाख रुपये इतक्या रकमेचे द्वितीय मान्यता देण्याच्या बाबत शासनाला म्हणजे त्यांनी हे आता ह्याच्यामध्ये उल्लेख केले की बाबा ह्यांनी हे काम चालू केलं आणि हे काम चालू केल्यानंतर नाही जेवढं त्यांनी जे पहिल्या टप्प्यामध्ये काम पूर्ण केलं त्या कामाचा आकडा होता दोन करोड पंचेचाळीस लाखाचा, त्यांनी हे केलं. आता त्यांनी त्यांना हे काम केल्यानंतर जी समोरची कंपनी त्याला पैसे मागायचं आहे, तर ते पैसे मागण्यासाठी त्यांनी सरकारकडे मागणी केली. मग सरकारने त्यामध्ये मागणीमध्ये ह्याच्यामध्ये उल्लेख काय आहे, बाबा तुम्ही ही जी मागणी करताय त्याच्यामध्ये म्हणजे दोन करोड पंचेचाळीस लाख रुपयाची मागणी करताय, ही मागणी तुम्हाला आम्ही अशी देणार नाही, तर तुम्ही पूर्ण तुम्ही काम केलेलं ते चेकलिस्ट करून जे पुरातत्व विभाग असेल आणि काय होतं वस्तू संग्रहालय ह्यांच्या मला स्टॅम्प सिग्नेचर लागेल, त्यांची सिग्नेचर आल्यानंतर म्हणजे ते त्या कामाची पडताळणी करतील त्यांच्या.
मागणी केलेली. हम्म. पडताळणी केल्यानंतरच तुम्हाला ते भेटेल.
हां बरोबर. तर ही पडताळणी करणार पहिले हे व्यक्ती, हे अधिकारी, म्हणजे ह्याच्यामध्ये सरळ उल्लेख आहे की तुम्हाला उद्या ही पडता पडताळणी करण्याची जबाबदारी संचालक पुरातत्व व वास्तुसंग्रहालय संचालन व संबंधित संवर्धन वास्तुविशारद आणि वास्तुविशारद यांची असेल.
हम्म. हम्म.
म्हणजे जो कोणी इंजिनियर आहे, वास्तुविशारद आहे, त्या पोस्टवर बसला त्या व्यक्तीची असेल. आता त्यांनी नक्कीच त्याची पडताळणी केली असेल, त्यांनी नक्कीच ओके ग्रीन ग्रीन फ्लॅग दिला असेल, तेव्हा ते पेमेंट त्याला रिलीज झालं असणार.
ओके केलं असेल. ओके.
ह्याच्यामध्ये उल्लेख आहे ह्याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
आता ह्याचा उल्लेख इथं असताना आता म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो, गड गडदुर्गांसाठी निधी येतो, तो निधी आला, तुम्ही पुरातत्व म्हणजे एक जबाबदार नागरिक पुरातत्व विभागाचे, तुम्ही त्या कोणत्याही प्रकारची तुम्ही तपासणी केली नाही, तुम्ही त्याला डायरेक्ट ग्रीन कंदील दिला, त्याला पेमेंट पेमेंट डायरेक्ट त्याला पेमेंट झालं गव्हर्नमेंटकडून.
पेमेंट झालं. ओके.
म्हणजे कुठेतरी ह्याच्यामध्ये पाणी मुरतं आहे आणि हे स्पष्ट दिसत आहे. आता याच्यामध्ये अजून
म्हणजे जर ते बांधकाम केलेलं जर ते हाताने तुटतंय तर तुम्ही काय पडताळणी केली आणि कशाच्या आधारे तुम्ही त्यांना जे दिलंय की ओके म्हणून, ते कशाच्या आधारावर दिलंय?
बरोबर आणि हां आता हे तर झालं. आता म्हणजे मी परत एकदा पुन्हा एकदा सिक्वेन्स सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे कपलिंग जे की करतात किंवा जे गुताव असतो तो गुताव केलेला नसतो, ते एका फ्रेममध्ये पहा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे बुरजा बुरजाला ज्या दर्जा भरल्या जातात, जे दोन दगडी आहेत त्या दोन दगडींच्या मध्ये ज्या पूर्ण ती गॅप फिल करायचा असतो, गॅप फिल करताना शिसं, गूळ, चुना याचा मिश्र मिश्रण करून ते गॅप फिल केला जातो.
हम्म, हम्म. हम्म.
कारण की ह्याच्यामध्ये उल्लेख आहे म्हणजे तुम्ही त्या वास्तू म्हणजे त्या ज्या व्यक्तीला तिथे नेमता इंजिनियरला किंवा त्याच्या अंडरमध्ये काम होतं आहे, तो त्यातला एक्सपर्ट आहे, गण गडबांधणी कशी असावी त्या काळातली, त्याला स त्याच्या त्याच्यासारखीच गडबांधणी आत्ता व्हावी त्याला ठेवलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांनी काय म्हणजे दोन दगडांच्या मधला गॅप फिल करायला हवा, हे मटेरियल यूज करायला हवं, ते की केलेलं दिसत नाही, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय, तुम्हीही पहा. दुसरी गोष्ट त्याच्यावरती केलेलं काम म्हणजे जी काही चुना ह्याचं सगळं होतं ते म्हणजे वाळूसारखं, म्हणजे असं गोळा करतो माती तशीच गोळा करतोय मी किंवा खाली ढकलतोय, एक एक दगड निघते तटबंदीची, हे एक घटना दिसते.
हम्म.
अजून एक म्हणजे अशा पद्धतीचा भ्रष्टाचार करायचा होता, भ्रष्टाचार करायला यांनी सुरुवात केली गडावर.
ते पण गडावरती
म्हणजे ज्या शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मिती या गडांमुळे केली असेल त्या स्व शिवाजी महाराजांवर प्रत्येक हमला या गडांच्या बुरुजांनी आणि तटबंदीनी प्रत्येक तो गोळ्याचा हमला आपल्या छातीवर घेतलाय, म्हणजे छातीवर घेतलाय, तरी ते पडले नाहीत.
छातीवरती घेतलंय.
आणि आत्ताची सगळ्यात लाजिरवाणी गोष्ट म्हणजे आत्ताच्या काळामध्ये हे त्याच्यातही लोक भ्रष्टाचार करायचं बघतायत, अधिकारी असतील, संबंधित कॉन्ट्रॅक्टर असेल, त्याच्यामध्ये पैसे खायचं बघतोय. म्हणजे त्यावेळेस आपले हे गड किती दिवस टिकणार आहेत? नाही, हे जे बुरुज आता काम करतायत फक्त काही महिन्यांचे मेहमान आहेत, ते पुन्हा ते पडणार आहेत, पुन्हा तुमच्या आमच्यासारख्या लोकांनी टॅक्स भरायचा, सरकारला पैसे द्यायचं आणि सरकार त्या त्याच्यावरून टेंडर करणार आणि गडांवर काम करणार.
पुन्हा ते अजून ते काम निघणार.
आणि आपण फक्त एवढंच म्हणणार, ह्या गडावर काम केलं, काम होतच नाही आहे. अहो, कामं येतात, आपण जातो फक्त साफसफाई करायला जातो, संवर्धन करायला जातो, ते चुकतंय, तुम्ही संवर्धनाला जाता, साफसफाईला जाता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गडावर जा आणि जाब विचारा तिथल्या कामाबद्दल की बाबा हे काम आलंय कसं, हे ह्या ग- गडाची बांधणी कशी असावी, कशी, हे आपल्याला अधिकार आहे. आपण या भारताचे नादी नागरिक आहोत आणि आपल्याला पूर्णपणे अधिकार आहे ह्याच्यावर आवाज उठवायचा.
आहे आपल्याला.
अशा लोकांना आता हा जो भ्रष्टाचारात ह्या जो जो सामील असेल, जो जो अधिकारी आणि जो जो कोणी ह्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर सामील आहे त्याला नक्कीच जेलची जेलमध्ये जा जाण्याचा प्र- जाण्यासाठी आपण त्याला <laughs> म्हणजे त्याचं जेलमध्ये स्वागत करूयात आपण. एवढं घाणेरड्या पद्धतीचं हे करतायत आणि जे कोणी संबंधित ह्याच्या असेल त्याला
जो पण कोणी असेल ते तो जेलमध्ये गेलाच पाहिजे, गेलाच पाहिजे,
गेलंच पाहिजे सगळ्यांनी. मी आणि ह्या ह्याचा आवाज तुम्ही आम्ही आवाज उठवला तरच ते जेलमध्ये जाणार आहे.
तरच जाणार आहे.
आणि शिवाजी महाराजांच्या कार्यामध्ये जे कोणी जे कोणी भ्रष्टाचार करेल त्याला जेलमध्ये नाही, त्याला जन्मठेप झाली पाहिजे.
करेल झाली पाहिजे.
म्हणजे हा खूप मोठा आहे. म्हणजे गड हा जरी निर्जीव असेल तरी तो जिवंत, शिवाजी महाराज जिवंत आहेत त्या गडाच्या. म्हणजे आपण शि म्हणजे शिवाजी महाराज जिवंत आहेत.
प्रत्येक दगडामध्ये, दगड असो काय, येस, प्रत्येक
म्हणजे तुम्ही त्या त्याची हत्या करताय. म्हणजे एका माणसाच्या हत्येचं पाप आणि जेवढी शिक्षा होते तसेच त्या गडाच्या ह्यालाही तेवढी शिक्षा झाली पाहिजे.
शिक्षा झाली पाहिजे.
म्हणजे त्याला जन्मठेप, त्याला कुठेतरी जेलमध्येच त्याचे तो गेला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी मागणी करा आणि ते संबंधित व्यक्ती, संबंधित अधिकारी जेलमध्ये पोहोचलाच पाहिजे आणि त्याचं काम हे आपलं जेलमध्ये पोहोचायचं. आज तुम्ही शिवप्रेमी असाल, सगळं मी पण शिवप्रेमी, आपण आवाज उठवणं आपलं काम आहे. तुम्ही आजचा तुमचा एक आवाज पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष जे कोणी असा विचार करेल की भ्रष्टाचार करायचा त्याला ही व्हिडिओ आणि त्याला हे ह्याचा द- जे काही शिक्षा भेटते त्याला ते आठवलं पाहिजे आणि तो भविष्यात कोणी अशा प्रकारचं घाणेरडं काम कोणी करणार नाही, त्याला शिक्षा द्यायचं तुमच्या हातात आहे. तर प्लीज सगळ्यांनी जास्तीत जास्त ही व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत पोहोचवा आणि याला गडाला न्याय द्यायचं काम आपण करू. गडा शिवाजी महाराजांनी न्याय आपल्याला दिलेला आहे, आपल्या धर्मासाठी, आपल्या देशासाठी, आपल्याला जे ताटमानेने जगायचा न्याय न्याय जे होता तो शिवाजी महाराजांनी दिलेला आहे. तर आपल्याला त्यांच्या गडांना आणि त्यांच्या दुर्गांना, त्या गड दुर्गांमध्ये जिवंत असलेल्या शिवाजी महाराजांना आता न्याय न्याय आपल्याला द्यायचा आहे. त्यांची हत्या होते, गडांची हत्या होते, मी हत्याच म्हणणार, हत्या होते आणि ती हत्या प्रशासकीय अधिकारी असतील आणि ते कोणी ठेकेदार असतील, हे सगळे मिळून, हे सहभाग हे हे सगळे लोक मिळून त्या गडावर अत्याचार आणि त्याची हत्या करतात.
कम कामगार मिळून करतायत,
ह्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
धन्यवाद. जय शिवराय.